फक्त दोन. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये डॉ.बाबासाहेबआंबेडकर न्याय भवन या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक चर्मकार विकास महामंडळ या ठिकाणी आलेलो आहोत. तसं पाहिलं तर या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, महात्मा फुले विकास महामंडळ आहे, वसंतराव नाईक विकास महामंडळ आहे, अपंग महामंडळ आहे आणि हे चर्मकार विकास महामंडळ आहे. या महामंडळामध्ये कसल्याही पद्धतीची सोय नाही आणि सोय तर नाहीच, पण या महामंडळाचे जिल्ह्याचे व्यवस्थापक फक्त एकच कर्मचारी व्यवस्थापक परमनंट आहे. बाकीचे दोन कर्मचारी वाघमारे आणि टकले नावाचे दोन कर्मचारी मानधनावर आहेत. या ठिकाणी कसलीही सोय किंवा ऑनलाईन असल्यामुळं प्रस्ताव ऑनलाईन पाठवले जातात, पण प्रस्तावावर सही करण्यासाठी या ठिकाणच्या व्यवस्थापकाची गरज आहे. या ठिकाणी व्यवस्थापक जे आहेत, काय नाव म्हणलं त्यांचं, राहुल दिपके. राहुल दिपके नावाचे व्यवस्थापक आहेत आणि त्यांच्याकडे लातूर, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव हे चार जिल्हे आहेत. म्हणजे राहुल दिपके साहेब हे धाराशिवच्या कार्यालयामध्ये महिन्यातून एक किंवा दोन दिवस, हे दोनच दिवस या कार्यालयामध्ये येत असतात. हे कार्यालय बंद आहे. या कार्यालयामध्ये हे असं कायम बंद आणि महिन्यातून एक दोन वेळेस जर कर्मचारी येत असेल तर नेमकं माहिती कशी विचारायची, कशी घ्यायची आणि लाभधारकाला कसा न्याय मिळायचा, अशी एक परिस्थिती आहे. या कार्यालयामधून 5 लाख रुपयापर्यंत फाईल होत आहे. 5 लाखामध्ये 50,000 रुपये सबसिडी असते. 2 लाखाची फाईल केली तर 50,000 रुपये सबसिडी, 1,40,000ची फाईल झाली तर 30% सबसिडी, 50,000ची फाईल झाली तर 25,000 रुपये सबसिडी, अशा पद्धतीच्या या ठिकाणी फायली होतात. आणि 5 लाखाची फाईल झाली तर 2 जामीनदार या ठिकाणी घेतल्या जातात. 2 लाखाची फाईल झाली तर 1 जामीनदार घेतला जातो. म्हणजे या ठिकाणी बरेचसे जाचक अटी आहेत आणि फाईल जर झाली तर 6 महिने हे फाईल पूर्ण होत नाही, 6 महिन्यापर्यंत थांबावं लागतं आणि मंजुरी आल्यानंतर पुन्हा वाटप करण्यासाठी किती दिवस लागतात याची काय माहिती नाही. पण परिस्थिती या महामंडळाची अशी आहे आणि या महामंडळामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर महाराष्ट्र सरकार चर्मकार SC मधला एक घटक आहे, महार, मांग, चांभार आणि ढोर या 4 प्रमुख घटकाला जे समाज कल्याण ऑफिस पैसे देते, फायली करा म्हणताय, बँकेकडे प्रोसिजर पाठवते, थेट योजना काय आहेत हे सांगितलेल्या चर्मकार विकास महामंडळाच्या थेट योजना आहेत आणि या योजनेला 6 महिने थांबावं लागते. आणि बाकीच्या अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, वसंतराव नाईक विकास महामंडळ असेल, या तर महामंडळाच्या फायली बँके थ्रू होतात, यांना बँकसुद्धा उभारू देत नाही. मग महाराष्ट्र सरकार खरंच मागासवर्गीय लोकांचं कल्याण करायले का, का फक्त योजना आहेत म्हणून कोपराला गुळ लावायले? काय नेमकी परिस्थिती काय आहे ते आज सगळ्या समाजानं ओळखणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्र सरकार या मागासवर्गीय लोकांच्या कोपराला गुळ लावून वर्ष वर्ष फाईल मंजूर होत नाही, बँक दारात उभारू देत नाही, जामीन दिल्याशिवाय पैसा हातात पडत नाही आणि जाचक अटी असल्यामुळे लाभधारकाला न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. या ठिकाणचे व्यवस्थापक, चर्मकार विकास महामंडळाचे व्यवस्थापक कायमस्वरूपी धाराशिवला कधी मिळणार याकडेच आता चर्मकार विकास महामंडळाच्या सर्व लाभधारकांचं लक्ष आहे. तर बघूया महाराष्ट्र सरकार धाराशिवमध्ये जिल्हा असताना या ठिकाणी नियमित कर्मचारी व्यवस्थापक नाही, तर तो व्यवस्थापक महाराष्ट्र सरकार कधी देणार, किती दिवसात देणार आणि चर्मकार समाजाला न्याय कसा मिळणार याकडेच आता आपलं लक्ष आहे. तर बघूया देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, काय निर्णय घेतात, कसा व्यवस्थापक देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.